नमस्कार, मी स्नेहा पाडळकर, अंधेरी, मुंबई. सध्याच्या ग्रामीण भागातील भीषण अवस्था म्हणजे पाणी टंचाई. याच विषयावर मी माझी स्वरचित कविता सादर करीत आहे. शब्दवेल महाविजेता स्पर्धा 2024 ते 2025 यासाठी मी ही कविता पाठवित आहे. पाणी टंचाई. उन्हे लई झाली, बापडी ती निघाली, डोईवरी घागरीचे इमले, थकून शान पार गेली. उन्हे लई झाली, बापडी ती निघाली, डोईवरी घागरीचे इमले, थकून शान पार गेली. लय दिस मोठा, संसार माझा खोटा, कसा करू मी पाण्याचा साठा. लय दिस मोठा, संसार माझा खोटा, कसा करू मी पाण्याचा साठा. माथ्याने सूर्य आला, पदर भिजून गेला, अंग झालं घामाघूम, घसा कोरडून गेला. माथ्याने सूर्य आला, पदर भिजून गेला, अंग झालं घामाघूम, घसा कोरडून गेला. बावडीत पडले खोरे, त्यात इवलेसे झरे, पाणी येता येईना, शेकडो बायांचे घेरे. बावडीत पडले खोरे, त्यात इवलेसे झरे, पाणी येता येईना, शेकडो बायांचे घेरे. कसे बसे भरले हंडे, झाला आनंद फार. सोन्याचे मोल त्याले, चालू लागली भरभर. कसे बसे भरले हंडे, झाला आनंद फार, सोन्याचे मोल त्याले, चालू लागली भरभर. गावी येता टँकर, पाण्यासाठी मारामार, उडू लागली झुंबड, कोणा येई चक्कर. गावी येता टँकर, पाण्यासाठी मारामार, उडू लागली झुंबड, कोणा येई चक्कर. दुष्काळाचे गाव म्हणून पोरं राहिली कुमार, दुःख जाळ काढी, शासनाचा नसे आधार. दुष्काळाचे गाव म्हणून पोरं राहिली कुमार, दुःख जाळ काढी, शासनाचा नसे आधार. दरवेळच्या निवडणुका, मग मिळती आश्वासने, धरणे त्यांनी बांधावयाचे, पण तोंडाला पुसती पाने. दरवेळच्या निवडणुका, मग मिळती आश्वासने, धरणे त्यांनी बांधावयाचे, पण तोंडाला पुसती पाने. शेवटी एकच सांगायचं आहे, पाण्याविन दाही दिशा, संसाराचा होई विचका. पाण्याविन दाही दिशा, संसाराचा होई विचका. पुरे आता वांजोटी चर्चा, पाण्यासाठी काही कराल का? पुरे आता वांजोटी चर्चा, पाण्यासाठी काही कराल का? पाण्यासाठी काही कराल का? धन्यवाद.